आमच्या सगळ्यांच्याच वतीने, तमाम शहापूर तालुक्याच्या वतीने आपल्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. आपल्या पुढच्या जीवनासाठी आपल्याला मी शुभेच्छा देतो. खरं तर गायकवाडनी काय मार्गदर्शन केलं मला माहीत नाही, पण बदलापूरला आम्ही एकत्र होतो. त्याच्यानंतर मुरबाडला झाला गौरव सोहळा, तिथं त्यांना जमलं नाही, त्या दुसऱ्या आपल्या भगिनींना पाठवलं. पण मी बदलापूरलाही सांगितलं होतं की जगातली सगळ्यात श्रेष्ठ शाळा कुठली असेल तर ती आईची मांडी. आई जितक्या तन्मयतेने, आत्मीयतेने मुलांची काळजी घेत असते, किंबहुना त्यापेक्षा जास्त तन्मयतेने, आत्मीयतेने मूल आईकडे झेपावत असते. आणि म्हणून शिक्षकाने आईच्या भूमिकेत शिरून काम करावं अशा प्रकारच्या भावना मी नेहमी व्यक्त करत असतो आणि जबाबदारीने विधान करत असतो की जेव्हा शिक्षक आईच्या भूमिकेत शिरून काम करेल तेव्हा सगळे कोचिंग क्लासेस बंद नाही झाले तर माझं नाव बदलू. आणि म्हणून अशा प्रकारचे गुणगौरव सोहळे करण्याच्या पाठीमागचा हेतू हाच आहे की भारतीय जनता पार्टी आणि कपिल पाटील फाउंडेशन हे आईच्या भूमिकेत शिरून आमच्या तरुणांना प्रोत्साहन देऊन येणाऱ्या काळामध्ये देशाच्या जडणघडणीमध्ये त्यांचं योगदान कसं लाभेल याच्यासाठी मार्गदर्शन मिळावं, हा त्याच्या पाठीमागचा एक हेतू आहे. आणि म्हणून या ठिकाणी आल्या आल्या आम्ही दीप प्रज्वलन केलं. मी दावा करणार नाही की ह्या ज्योतीच्या प्रकाशाने तुमच्या जीवनातला सगळा अंधकार नाहीसा होईल. ह्या ज्योतीचा प्रकाश म्हणजे गायकवाडनी मार्गदर्शन केलं, आमच्या सगळ्या लोकांनी मार्गदर्शन केलं. या मार्गदर्शनामुळे तुमच्या जीवनामध्ये जो प्रकाश पडलेला आहे त्यामुळे तुमच्या जीवनातला सगळा अंधकार नाहीसा होईल असा मी दावा करत नाही. पण हा जो ज्ञानाचा प्रकाश आहे, हा जो तुम्हाला आज मिळालेला आहे, जगातला सगळा काळोख जरी एकत्र आला तरी या प्रकाशाला तो नाहीसा करू शकणार नाही, एवढी निश्चितपणाने या ठिकाणी मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये 10वी नंतर आपण काय केलं पाहिजे, 12वी नंतर काय केलं पाहिजे, हा संभ्रम जेव्हा विद्यार्थ्यांच्या मनात असतो तो संभ्रम दूर करण्यासाठी अशा प्रकारचं मार्गदर्शन होणं हे अत्यंत गरजेचं आहे. बेले सरांनी एक उल्लेख या ठिकाणी केला की आमच्या काळामध्ये आम्हाला साठी काढता येत होतं, पण मी अजून वेगळं सांगतो. आता मी हे बघितलं, 12वीला दोन मुलांना 97% मार्क्स आहेत.
त्या मुलीने भुवया उंच केली. मी बदलापूरला परवा सन्मान केला. बदलापूरला एक पूर्वा शिर्के, नाव लक्षात ठेवा, पूर्वा शिर्के, आणि दुसरी पूर्वा साळुंके. किती मार्क्स असतील पूर्वा शिर्केला, मला सांगता येईल का? 10वीला 100% मार्क्स. आपल्या बदलापूरची मुलगी 10वीला 100% मार्क्स आहे, तिचं नाव पूर्वा शिर्के, आणि दुसरीही पूर्वा, पूर्वा साळुंके, तिला 99% मार्क्स आहे. म्हणजे मुलांची बुद्धिमत्ता कुठे गेली? बेले सर, तुम्ही 60ची गोष्ट सांगितली, मी त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो. मी बदलापूरलाही सांगितलं, इथंही सांगितलं, तुम्ही या मुलं जे आता जेवढी हुशार आहात ना, तुम्हाला जे मार्क्स मिळतात की नाही, त्या मार्काला 3ने भागल्यानंतर आमचे 10वीचे मार्क्स आहेत. तुम्हाला वाटेल असं कसं काय, 3ने भागल्यावर 10वीचे मार्क्स कसे येतील? खरी गोष्ट आहे. आमच्या काळामध्ये 3-4 मार्क 10वीच्या घेऊन जरी मुलगा पास झाला ना, तरी हत्तीवरून साखर वाटली. आणि आता ज्यांना 97 मिळाले ते घरी जाऊन रडले असतील की मला 2% मार्क कमी पडले, मला 99 मिळायला पाहिजे होते. आहे की नाही अशी परिस्थिती? तर मुलांची मार्काची जी भूक आहे ती थांबत नाही. म्हणून अशा विद्यार्थ्यांनी कुठे गेलं पाहिजे, कुठल्या क्षेत्रात गेलं पाहिजे, जेणेकरून आपलं करिअर करत असताना आपल्याला समाजाला काही देता येईल का, अशा प्रकारचा निर्णय आपल्याला करता यावा, त्याच्यासाठी हा तुमचा गुणगौरव सोहळा. मी माझं उदाहरण तुम्हाला देईन. तर माझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मला व्हायचं होतं PSI. टोपी घालून बुलेटवर फिरायचं, मस्त पोलीस इन्स्पेक्टर. कारण मी कॉलेज जात असताना बुलेटवर जात होतो, त्याच्यामुळे मला पोलीस इन्स्पेक्टर व्हायचं. वडील पंचायत समितीला सदस्य असल्यामुळे वडील सांगायचे तू बीडीओ झाला पाहिजे. आणि भावाला असं वाटत होतं की मी ऍडव्होकेट झालो पाहिजे. ना मला PSI होता आलं, ना ऍडव्होकेट होता आलं, ना बीडीओ होता आलं. माझ्या हातून समाजाची सेवा घडणार होती, त्याच्यासाठी तुमचा आशीर्वाद मिळणार होता, म्हणून मी राजकारणात आलो आणि देशाचा मंत्री झालो. त्याचं सगळं श्रेय तुम्हाला. आम्ही अंधारात लाटपडत होतो.
तुम्हाला अंधारात सापडावं लागू नये, तुमचं करिअर निवडताना तुम्हाला योग्य मार्गदर्शन व्हावं, ही भूमिका ठेवून कपिल पाटील फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी ही आपल्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहण्याचं काम आज या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने करत आहे. आपल्याला सगळ्यांना कुठलंही क्षेत्र निवडत असताना आत्मविश्वासाचा कुठेतरी उल्लेख केला. मला वाटतं त्या गायकवाड भाषणात सांगितलं होतं. मग आत्मविश्वास असाच येतो का माणसामध्ये? कुठल्याही क्षेत्रात तुम्ही काम करा, आत्मविश्वास असा येतो का? तुम्हाला जर आत्मविश्वास असेल की मला 95% मार्क्स मिळणार, तर त्याच्यासाठी काय करावं लागतंय? अभ्यासाचा सराव करावा लागतो की नाही? सरावाशिवाय आत्मविश्वास येतो का? मग माणसामध्ये आत्मविश्वास जर आपल्याला मोठ्या प्रमाणात, प्रचंड प्रमाणात आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करायचा असेल तर तो सरावाशिवाय येत नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आत्मविश्वासाच्या जोरावर करायच्या असतील तर आपण सगळ्यात आधी मला हे जमणार नाही, हे कसं शक्य आहे, हे जे दोन शब्द आहेत याला कुठेतरी तिलांजली दिली पाहिजे आणि कामाला लागलं पाहिजे. मी नेहमी एक उदाहरण सांगतो. अमेरिकेमधला एक बास्केटबॉलचा खेळाडू होता मायकल जॉर्डन. तुम्ही लोकांनी कुठे गुगल सर्च केलं तर तुमच्या लक्षात येईल, मायकल जॉर्डन हा बास्केटबॉलचा आंतरराष्ट्रीय दर्जाचा खेळाडू. तो लहान असताना गरिबीत त्याचं लहानपण गेलं. वडील गरीब होते, पण वडिलांना त्याच्यामध्ये काहीतरी अशी चमक दिसायची. वडिलांनी त्याला एक दिवशी लहान असताना सांगितलं, एक टी शर्ट दिला आणि त्याला सांगितलं, हा टी शर्ट आहे, हा $1चा आहे, या टी शर्टला तू $2 मध्ये विकून ये. त्याने असा विचार नाही केला की हे कसं शक्य आहे, मी हे कसं करू शकणार, हा विचार नाही केला. त्याने विचार केला मी कसं करू शकणार, सकारात्मक विचार केला, मी हे कसं करू शकणार. मग रात्री त्याने तो टी शर्ट धुतला. टी शर्ट धुतल्यानंतर घरी इस्त्रीची सोय नाही, इस्त्रीची सोय नसल्यामुळे बिछाण्याखाली टी शर्ट रात्रभर ठेवला. मधल्या काळामध्ये तरुण मुलं बघा, आपल्याकडे फॅशन आली होती, घडी पडलेले कपडे घालायचे. आली होती की नाही? घातल्या की नाही? इस्त्री करायचीच नाही, घडी पडलेले कपडे घालायचे, अशी आपल्याकडे फॅशन आली. त्याची सुरुवात इथून झाली.
तो असा घरी पडलेला टी शर्ट घेऊन टी शर्ट विकायला रेल्वे स्टेशनवर गेला. 5 तासाने त्याला गिऱ्हाईक मिळालं आणि $2ला तो टी शर्ट विकून आला. त्याने जर विचार केला असता मी हे कसं विकणार, हे कसं शक्य आहे, ते विकू शकला असता का? घरी आला, वडिलांना $2 दिले. पुन्हा 15 दिवसांनी वडिलांनी त्याला ते सांगितलं, पुन्हा टी शर्ट दिला. त्याची किंमत $5 होती. त्याला सांगितलं $20ला विकून ये. तेव्हा मिकी माऊस ही सिरियल चालू होती टीव्हीला. त्याने मिकी माऊसचं एक स्टिकर घेतलं आणि त्या टी शर्टला चिटकवलं. आणि श्रीमंतांची मुलं ज्या शाळेमध्ये शिकत होती त्या शाळेच्या बाहेर जाऊन तो टी शर्ट हातात घेऊन $20चा टी शर्ट $20 असं विकायला सुरुवात केली. एक श्रीमंत आपल्या मुलाला घेऊन शाळेत चालला होता. मुलाने हट्ट केला, मला तर टी शर्ट पाहिजे. वडिलांनी $20ला घेऊन दिला. त्याने जर असा विचार केला असता की मला हे शक्य नाही, मी हे करू शकत नाही, हे कसं मी करू, ते शक्य होतं जमलं असतं का? कसं करायचं हा विचार केला आणि मिकी माऊसचा स्टिकर चिकटवला आणि तो $20ला विकला. पुन्हा 15 दिवसांनी वडिलांनी अजून एक त्याला टी शर्ट दिला आणि सांगितलं याला आता $200 मध्ये विकून ये. आता $5चा टी शर्ट $200 मध्ये कसा विकला? तर सकाळी सकाळी पेपर वाचताना त्यांनी बातमी वाचली की त्यांच्या शेजारच्या शहरामध्ये त्या काळची एक सुप्रसिद्ध हिरोईन अमेरिकन फेवा फेवरेट ही एका कार्यक्रमाच्या निमित्ताने येणार होती. याने ट्रेन पकडली, त्या शहरात गेला, त्या गर्दीमधून वाट काढत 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 टी शर्ट घेऊन तिच्या समोर पोचला आणि सांगितलं, मॅडम याच्यावर ऑटोग्राफ द्या. तिचा टी शर्टवर ऑटोग्राफ घेतला, पुन्हा रेल्वे स्टेशनवर गेला आणि लागला ओरडायला, सुप्रसिद्ध ऍक्टर फेवा फेवरेट यांची सिग्नेचर असलेला ऑटोग्राफ असलेला टी शर्ट $200, $200, $200 असं लिलाव करता करता तो टी शर्ट त्यांनी $500ला विकला आणि घरी जाऊन वडिलांना $500. माणसामध्ये करण्याची जिद्द असली तर माणूस मार्ग शोधतो. त्यांनी कसं करायचं याच्यासाठी मार्ग शोधला. मी तुम्हाला का सांगतो, आपल्या मुलांचं एक चाकोरीचं जीवन जगणं आहे. आता हे 97% मार्क मिळालेली मुलं ही 100% सांगणार. वडील जर काय मजूर फेडरेशन मजूर सोसायटी असेल, ठेकेदार करत, तो सांगणार मी इंजिनियर होणार. तुमच्याकडचाच एक मुलगा आपले डॉक्टर तरुलता धनके, तुम्हाला कोणाला विषय माहिती नाही की नाही माहिती नाही मला, तिच्या मुलाला 10वीला 98% मार्क मिळाले होते. तो माझ्याकडे घेऊन आली होती. जुनी गोष्ट, एक 8-10 वर्ष झाली. त्याला विचारलं काय व्हायचं, तर त्यांनी सांगितलं मला इंजिनियर व्हायचं. मी त्याला सांगितलं बाळा इंजिनियर इंजिनियर बाजूला ठेव, IPS IAS काहीतरी होण्याचा विचार कर. तो ऐकला नाही, त्याने इंजिनिअरिंगला ऍडमिशन. तुमच्या कोणाच्या डोक्यात असं असेल तर तेही काढून टाका. ते होणं काही चुकीचं असं मी सांगत नाही.
आता राज्याच्या आणि देशाच्या जडणघडणीसाठी, विकासासाठी निर्णय घेणारी पिढी आपल्या ठाणे जिल्ह्यातल्या भूमिपुत्रांना घडवायची. आपल्या ठाणे जिल्ह्यात या क्षेत्राकडे वळणारी मुलं ही खूप कमी आहेत. जर IAS किंवा IPS झाला तर त्या जिल्ह्यातले सगळे इंजिनियर, वकील, डॉक्टर त्यांना बोलू शकतो की नाही कलेक्टर मिटिंगला? त्या कलेक्टर येईल इंजिनियरच्याकडे. मग काय झालं पाहिजे? सगळेच कलेक्टर होऊ शकतात? नाही होऊ शकत. तर ज्यांच्यामध्ये क्षमता आहे त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, बिहार ही खरं तर IAS घडवणारी फॅक्टरी. किती दिवस ठाणे जिल्ह्यात आम्ही एकच नाव सांगणार? कल्याण तालुक्यातला आपटी गावातला रवींद्र शिसवे एकमेव IPS झालेला माणूस आहे आपला भूमिपुत्रांमधला. आता मध्य रेल्वेला पोलीस कमिशनर म्हणून ते आहे. म्हणजेच यश. काय स्पेलिंग आहे सक्सेसची? आहे का? SUCCESS. सक्सेसचा पहिला एस म्हणजे काय? See your goals. म्हणजे काय? आपले ध्येय नीट बघा, आपल्या ध्येयाला बघा. आणि यूचा अर्थ असा आहे, अंडरस्टँड the obstacles. याच्यातल्या अडचणी काय, अडथळे काय, आपण जे काय ध्येय निवडतो ते ध्येय पूर्ण करण्यासाठी अडथळे काय, त्या अडथळ्यांना समजून घ्या. आणि पहिला सी म्हणजे create a positive mental picture. एक सकारात्मक मानसिक चित्र मनामध्ये तयार करा. जे आपल्याला मिळवायचं आहे त्याचं सकारात्मक मानसिक चित्र आपल्या मनामध्ये तयार करा. आणि दुसरा सी आहे clear your mind of self doubt. हे मनातल्या आपल्या काही शंका असतील त्या शंका आधी दूर करा. हे मला मिळवायचं याच्यासाठी या शंका आहे, त्या शंका दूर करण्याचं काम त्या माध्यमातून करा. आणि ई म्हणजे एम्ब्रेस the challenge आणि आव्हान स्वीकारा. एम्ब्रेस the challenge म्हणजे आव्हान स्वीकारा. आव्हान स्वीकारल्याशिवाय आव्हान पूर्ण करता येत नाही. Stay on track. S, पहिला एस म्हणजे स्टे ऑन ट्रॅक. ते तुमच्या जे उद्दिष्ट तुम्ही स्वीकारले त्या उद्दिष्टाच्या मार्गावर स्टिकअप राहा. आणि शेवटचा सी म्हणजे show the world you can do it. आणि जगाला दाखवून द्या की आपण हे करू शकतो. आता तुम्हाला आम्हाला दाखवायचं आहे की हे करू शकतो आम्ही. तुम्ही सांगून गेला, पण आजपासून आम्ही भरारी घेण्याचा संकल्प केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये UPSC, MPSC हो निश्चितपणाने शहापूर तालुक्यातच नाही, महाराष्ट्रामध्ये ठाणे जिल्ह्याचं नाव लौकिक वाढवण्यासाठी आम्ही योगदान देऊ, अशा प्रकारच्या कामगिरीची अपेक्षा आम्ही तुमच्याकडून ठेवतो. म्हणून या सगळ्या गोष्टी करताना मनामध्ये आपला निश्चितपणाने विचार येतो, आजूबाजूचे लोक काय बोलतील, लोक काय बोलतील असा विचार आपल्या मनामध्ये येतो. ही सगळ्यात आपल्याला नकारात्मक दृष्टिकोन आपल्या मनामध्ये भरवणारी गोष्ट आहे. आणि म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना सूचना आहे, येणाऱ्या काळामध्ये आपण जो काही मार्ग निवडणार आहात त्या मार्गाच्या माध्यमातून फक्त स्वतःचं करिअर घडवण्याच्या पेक्षा आपल्याला आपल्या समाजासाठी काय देता येईल, आपल्याला आपल्या तालुक्यासाठी काय देता येईल, आपल्या जिल्ह्यासाठी काय देता येईल आणि राज्यासाठी काय देता येईल, अशा प्रकारची भावना मनामध्ये ठेवून जर आपण काम केलं तर निश्चितपणाने येणारा सुवर्ण काळ हा तुमचाच असेल. आणि हा जो गुणगौरव सोहळा ठेवण्याचा आमचा उद्देश आहे तो उद्देश कुठेतरी सफल झाला असा त्याचा अर्थ निश्चितपणाने होईल, अशा आजच्या प्रसंगी मला भावना व्यक्त कराव्याशा वाटतात. आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जाणार असाल तर त्या त्या क्षेत्रामध्ये सर्वोच्च देण्याचं काम तुमच्या हातून कसं होईल याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. तुम्हाला त्याच्यासाठी काही सहकार्य लागलं, कुठे ऍडमिशनसाठी मदत लागली, शिक्षणासाठी काही मदत लागली, भारतीय जनता पार्टी आणि कपिल पाटील फाउंडेशन हे पूर्ण ताकदीनिशी तुमच्या पाठीशी उभं राहील. मी दिल्लीत असताना आपल्या वाड्याचा एक मुलगा UPSC करण्यासाठी जवळजवळ 10 महिने माझ्या घरी राहत होता. एक मुलगा 2 महिन्यात गेला, दोघं होते, पण एक महिना शेवट मुलगा शेवटपर्यंत राहिला, त्याला विचारायला यश आलं नाही. पण मी जरी दिल्लीत नसलो, आपल्यापैकी कोणाला तिकडे जाण्याची इच्छा असेल, तुम्हाला काय तिकडे राहण्याची काय व्यवस्था करण्याची गरज जर असेल, तुम्ही आमच्याशी संपर्क केला तर निश्चितपणाने या समाजाच्या हितासाठी तुमच्या पाठीमागे खंबीरपणाने उभं राहून तुम्हाला मदत करण्याची शाश्वती आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने निश्चितपणाने मी देतो. मला खरं तर यायला उशीर झाला, ट्रॅफिक असल्यामुळे, आणि यांनाही उशीर झाला. मला माहिती मिळाली की तुम्ही 2-2.5 वाजल्यापासून आलेले आहात. फोन जास्त वेळ बोलत नाही, गरम खूप होत आहे. नेमका इथेच फोन करायचा, सगळीकडे फोन केले, इथे फोन करायचा. पण या अशा छोट्याशा कार्यक्रमाच्या माध्यमातून काय, आज जेव्हा आपला सन्मान होईल, या सन्मानातून खऱ्या अर्थाने प्रेरणा घेऊन आपण काम करण्यासाठी उत्सुक राहायला पाहिजे. तुम्ही ते कराल असा विश्वास व्यक्त करतो. त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये शहापूर तालुक्याचं नाव लौकिक वाढवण्यासाठी आपण योगदान द्याल असा विश्वास तुमच्या प्रती व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.